नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलवर तुम्ही साडी, ज्वेलरी रिलेटेड किंवा शॉपिंग रिलेटेड व्हिडिओज बघतात. काही मी ट्रॅव्हल व्लॉग्स पण केलेत आणि अधूनमधून मी लाईफ लाईफस्टाईलवरचे व्लॉग्स बनवत असते. तर त्यातीलच आजचा पण तुम्ही थंबनेल बघितलंच असेल माझ्या व्हिडिओचं की ज्याच्यामध्ये मी बारा किलो माझं वेट लॉस केले. आणि तुम्ही जर माझे फॉलोवर असाल, सबस्क्रायबर्स असाल तर तुम्ही माझे डे वनपासूनचे जर व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये मी कशी दिसत होते किंवा माझं कसं वेट होतं आणि आत्ताचं लेटेस्ट माझ्या व्हिडिओमध्ये माझा लुक कसा आहे हे तुम्हाला याचा एक अंदाज आलाच असेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. काय होतं ना की जेव्हा प्रेग्नन्सी असते तर माझ्या दोन्ही प्रेग्नन्सीमध्ये माझं सिझेरियन झालं होतं, तर त्याच्यामुळे माझं वजन प्रचंड वाढलं होतं. आणि काय होतं, आपल्याला बाहेर फिरायला जात येत नाही, म्हणजे वॉकला असेल किंवा एक्सरसाइजला मुलांना सोडून. तर माझं वजन ऑलमोस्ट दोन्ही प्रेग्नन्सीनंतर माझं गेलं होतं एटी पॉईंट फाईव्ह, ऐंशी किलोची मी झाली होती. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा डिलिव्हरी वगैरे होते, सिझेरियन होतं, तर तुम्हाला सहा सात महिने व्यायाम करता येत नाही का एक्सरसाइज करता येत नाही. तर माझं वेट प्रचंड वाढलं होतं आणि मी टोटल कमी केलं आता सध्या बारा किलो. आणि मागच्या दोन महिन्यांपासून मी माझं आता सध्या करंट वेट आहे सिक्स्टी एट पॉईंट फाईव्ह. मी मागच्या दोन महिन्यांपासून याच वेटवर आहे.
तर ॲक्च्युली मी हा हा सेट मी फायनल केलेला आहे बघा.
आता मी सेकंड पॉईंट सांगेल की माझं वजन प्रेग्नन्सीमध्येच पण इतकं कसं काय वाढलं एटी पॉईंट फाईव्ह वगैरे. तर प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा आपल्याला क्रेविंग्स होतं, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीनंतर माझं डिलिव्हरी झाल्यानंतर माझं वेट झालं होतं सेवन्टी एटपर्यंत किंवा सेवन्टी सिक्सपर्यंत. त्याच्यानंतर मी म्हणजे जेव्हा माझा मुलगा दोन वर्षाचा वगैरे झाला त्याच्यानंतर पण मी बाहेरचं जंक फूड खाणं किंवा माझं पोर्शन कंट्रोल करणं मी चालू केलं. आणि त्यातनं मी परत माझं सेवन्टी थ्रीपर्यंत माझं वेट कमी केलं होतं. आणि सेवन्टी थ्रीपर्यंत वेट कमी केल्यानंतर ते पण माझं कन्सिस्टंट होतं बरेच पाच सहा महिने. आणि त्याच्यानंतर मग मी सेकंड प्रे प्रेग्नन्सीचं जो आमचं होतं बेबीचं, तर ते प्लॅन केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढत झालं, वजन वाढत गेलं. पण ते कशामुळे झालं की प्रेग्नन्सीमध्ये ज्या क्रेविंग्स होतात की आईला बाळाच्या की काय खायला पाहिजे, तर मला बेसन लाडूच्या क्रेविंग झाल्या होत्या. त्याच्यामुळे खूप बेसन लाडू माझ्याकडनं खाण्यात आले आणि बाकीचं गोड मी फार खाणाऱ्यातली नाही आहे. मला म्हणजे हाच पदार्थ खायचा आहे तोच पदार्थ खायचा आहे असं नाही आहे. पण त्या प्रेग्नन्सीमध्ये जास्त एक्सरसाइज नाही झाली आणि बाळाच्या गर्भाशयातलं पाणी कमी असल्यामुळे मला जास्त खूप एक्सरसाइज करणं किंवा खूप वॉक करणं, पायांना सूज असल्यामुळे मला ते जमलं नाही आणि कंटिन्यू घरात असल्यामुळे माझ्या पायांवरची ती सूज पण वाढत गेली आणि व्यायाम किंवा बाकीचं काहीच करता नाही आलं आणि वजन वाढलं. तर आता डिलिव्हरी झाल्यानंतर पण सहा महिने मला व्यायाम किंवा काहीच नाही करता आलं, डाएट नाही करता आलं. पण जेव्हा माझी मुलगी आठ महिन्यांची वगैरे झाली त्याच्यानंतर मग मी तिचं फिडिंग बंद केल्यानंतर मी मग तो थोडी थोडी एक्सरसाइज चालू केली. पण त्याने काय झालं की माझे जे स्टिचेस आहेत ह्याचे प्रेग्नन्सीमधले तर ते माझे दुखायला लागले. तर त्याच्यानंतर मग मी परत माझा व्यायाम बंद केला आणि व्यायामामध्ये मी तेव्हा पण योगा वगैरेच करत होती, पण तो पण मला बंद करावा लागला. आणि जेव्हा माझे टाके व्यवस्थित बरे झाले त्याच्यानंतर म्हणजे ऑलमोस्ट माझी मुलगी ज म्हणजे एक वर्षाची झाल्यानंतर मग मी ठरवलं की नाही आता आपण करूयात. मग ती चौदा महिन्याची झाल्यानंतर मग मी म्हटलं की आता व्यायाम वगैरे चालू करावा. आणि तेव्हा तोपर्यंत माझं वजन ऐंशी पॉईंट झालं होतं, ऐंशी पॉईंट पाच. आतला यातला मी अजून तिसरा पॉईंट सांगेल की इतकं वजन झाल्यानंतर मला त्रास काय व्हायला लागला की जेव्हा आपण वॉक करतो किंवा चालतो तर त्याला दम लागायला लागला, पायांना माझ्या म्हणजे क्रॅम्प्स येत होते आणि गुडघे पेन करायचे माझे, मग पायां चालताना पण त्रास व्हायचा. आणि इतकं वजन वाढल्यामुळे, कारण मला स्टेअर्स वगैरे चढताना दम लागायचा आणि वॉक वॉक वगैरे तर शक्यच नव्हतं, मुलांना सोडून कुठे जाणार ना वॉक करायला. घरी व्यायाम करावा तर स्टिचेसला स्टिचेस दुखतात आहे, त्याच्यामुळे मला ते पण नाही जमलं. मग त्याच्यानंतर मी काय केलं की हळूहळू बाहेरचं जंक फूड वगैरे खाणं थोडं थोडं कमी केलं आणि पोर्शन कंट्रोल करायला किंवा म्हणजे आपण म्हणतो ना की जेवण कमी करायला सुरुवात केली, पण ते माझ्याच्याने नाही झालं. ते मला पंधरा दिवसातच मला विकनेस यायला लागला. आणि काय होतं प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा आपण फिडिंग करत असतो ना बाळाला, सकाळी जेव सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण, आणि मध्ये पण जसं बाळ दूध पितं तसं आपल्याला पण खूप भूक लागते आणि आपण खूप खातो. ते ओव्हर इटिंगची ती हॅबिट होते आपल्याला आणि ते ॲक्च्युली मेंटल असतं असं, म्हणजे फिजिकल बॉडीला तितकं असं त्या तितक्या जेवणाची गरज असते का तर नाही, नसते, तरी पण आपण ते खातो, ओव्हर ईट होतं आणि वेट वाढतं. पण त्याचा मला खूप त्रास व्हायला लागला, डायजेशनला पण त्रास व्हायला लागला, गॅसेस व्हायला लागले. मग मी ठरवलं नाही आता बस, आता वजन कमी करायचं आहे आणि मी ते मग मनावर घेतलं. मग वजन कमी करायचं तर मी माझ्याकडे वजन काटा आहे, तर ज्या ज्याच्यावर मग मी इनिशियली आधी माझ्या टेस्ट केल्या होत्या. एक थायरॉईडची टेस्ट केली होती आणि एक शुगरची टेस्ट केली होती, कारण मी ऑलरेडी ओबेज कॅटेगरीमध्ये गेली होती. जेव्हा आपलं वजन माझ्या हाईटनुसार माझं ऑलरेडी मी गुगलवर चेक केलं होतं तर बॉडी मास इंडेक्स जो असतो तर त्याच्यामध्ये मी ऑलरेडी ओबेजमध्ये होती. तर म्हटलं नाही आता वजन काही करायचं तर आपल्याला कमीच करायचं आहे. तर मग मी एक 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 चालू केलं हळूहळू की मी जंक फूड खाणं माझं कमी केलं आणि व्यायामाला चालू केली. तर व्यायामामध्ये मग मी काय चालू केलं की जनरल वॉक पंधरा वीस मिनिट. आता सवय लावायची रोजची स्वतःला, तर पंधरा वीस मिनिट वॉक. आणि मला बाहेर शक्य नव्हतं तर मी जसं जमेल तसं म्हणजे मुलांसोबत बाहेर गेली तर तेवढ्यापुरतं वॉक केलं. आणि नंतर घरी घरातल्या घरातच जितकं मला शक्य आहे तितकं मी वॉक करण्याचा प्रयत्न केला. मग मला म्हणजे पंधरा रोज पंधरा पंधरा मिनिट म्हणजे असं थोडं थोडा वेळ मी वाढवत गेली. त्याच्यानंतर मग मी माझे जे टेस्ट केलेले रिपोर्ट होते ते सर्व नॉर्मल आले. आणि मग मी मेन सुरुवात केली की पूर्ण जंक फूड मी कट केलं. नंतर पुढच्या दहा दिवसांमध्ये मी साखर, मी गोड पदार्थ जास्त खाणाऱ्यातली नाही आहे, म्हणजे मी प्रेग्नन्सीमध्ये खाल्लं तेच, रोज असं मला फार चहा लागतो, कॉफी लागतो असं नाही आहे. आणि तो पण मी कधीतरी रेअरली पाहुण्यांकडे वगैरे गेल्यानंतर चहा कॉफी घेत होती. मी ते पण पूर्ण बंद केलं माझं चहा कॉफी. साखर नाही, कोणताच गोड पदार्थ नाही. नंतर मैद्याचे पदार्थ मी बंद केले. आणि नंतर मग हॉटेलिंग पण मी एक पंधरा वीस दिवसांनी हळूहळू कमी केलं की हॉटेलमध्ये गेलं तरी मग पोहे किंवा उपमा किंवा डाळ आणि वरण भात असंच खाता येईल मला, अशा पद्धतीने मी माझ्या गोष्टी करायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर मला काय होतं की मी हे खाणं बंद केलं पण मला विकनेस जाणवायचा आणि खूप भूक लागायची, खूप भूक लागायची. मग मी माझं मला ते कळलं, माहीत होतं की माझी जेवढी प्रोटीनची गरज असावी तितकी मला ती नव्हती होत. मग मी सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला थोडंसं प्रोटीन शेक वगैरे घेत होती. पण नाश्त्यामध्ये मी मोस्टली मग उपमा, इडली किंवा पोहे, डोसा असे पदार्थ घेतले. मग तेच मी तीन चार जे आपले नेहमी महाराष्ट्रीयन पदार्थ आहे तेच मी आलटून पालटून घ्यायची. कधी एखाद्या दिवशी मूग स्प्राउट्स असतील विथ म्हणजे सॅलड असे कट केलेले, काकडी टोमॅटो वगैरे असे. आणि नंतर मग अकरा वाजता एखादं फ्रूट खायची मी. आणि परत बारा वाजताच्या जेवणामध्ये मग आपलं रोजचं महाराष्ट्रीयन जेवण, ज्याच्यामध्ये भाकरी असेल किंवा एखादी चपाती, मग नाचणीची, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, एक भाजी हिरवी कोणतीही, डाळ असायची किंवा आपल्याकडे जे आपण कालवण म्हणतो, रस्सा भाजी, तिखट मसाल्याची भाजी, ती मी खायची. म्हणजे हा सर्व माझा दुपारच्या जेवणाचा हे होतं की पूर्ण प्लेट. आणि त्याच्यामध्ये मी सॅलड पण इन्क्लूड केलं होतं, कारण मी रोजच्या जेवणामध्ये मी आधी कधीच सॅलड खात नव्हती. कारण काय व्हायचं की आपल्याला भूक तर लागतीये आणि फायबर दुसरं माझ्या कोणत्याच जेवणातून मला फायबर भेटत नव्हतं, म्हणून मी फायबरसाठी मी सॅलड पण खायला चालू केलं की मॅक्झिमम क्वांटिटी मी मॅक्झिमम म्हणजे एक काकडी, एक गाजर असं दुपारच्या जेवणामध्ये मी ॲड करायला लागले. आणि परत मला जर चार पाच वाजता भूक लागली तर मी ड्रायफ्रुट्स वगैरे खात होती, कारण आपल्या फ्रीजमध्ये नेहमी ड्रायफ्रुट्स असतातच, म्हणजे मनुके असतील, काळे मनुके किंवा पिवळे मनुके किंवा बदाम असतील, काजू. आणि हे मी मी सुरुवातीला मी हे सगळं खाल्लं कारण मला विकनेस जाणवत होता. आणि मग हे सर्व सुरू केलं. मग हळूहळू एक महिना गेल्यानंतर मग मी व्यायाम चालू केला. एक महिन्यात माझं जवळजवळ दोन अडीच किलो वजन कमी झालं जेव्हा मी अनहेल्दी खाणं बंद केलं. आणि मग पुढच्या सेकंड मंथमध्ये मी सकाळी उठल्यानंतर गरम पाणी, एक ग्लास गरम पाणी, मग ज्याच्यामध्ये प्लेन कधी गरम पाणी, कधी टर्मरिक वॉटर म्हणजे हळदीचं पाणी, कधी जिरा वॉटर, कधी अजवाईन वॉटर, असं मी चालू केलं. आणि ते पण मी आलटून पालटून घ्यायची. तर त्या तेव्हापासून माझे मग गॅसेस बंद झाले. आणि मग म्हणजे दुधाचे, आता चहा कॉफी तर मी पितच नव्हते, पण दुधाचे पदार्थ म्हणजे लाईक पनीर वगैरे असं बाहेरचं पॅकेट फूडमधलं जे पॅकिंगमधलं येत होतं तर ते पण मी कमी केलं. की आपल्याला जर खायचं असेल पनीर तर आपण म्हणजे घरीच बनवावं असं माझं मत होतं, पण ते माझं असं जास्त खाण्यात नाही चाललं तरी पण. आणि सपोज आपण एखाद्या कार्यक्रमाला, मी बऱ्याचदा बाहेर पण कार्यक्रमाला जाते, म्हणजे माझ्या फ्रेंडसोबत किटी पार्टी असेल किंवा कोणत्याही इन्व्हिटेशन कार्यक्रमाला मी जर गेली तर तिथे पण जेवणामध्ये बरेचसे मेन्यू असतात, तर त्याच्यामध्ये मी मोस्टली भाजी असेल किंवा डाळ भात असं खाण्यात येतं माझ्या, किंवा मी त्याला प्रेफरन्स देते की मला मैद्याचं मोस्टली मला अवॉइड करायचं असतं, मैद्याचं आणि साखरेचं. त्याने ॲक्च्युली मला खूप छान रिझल्ट मिळाला. आणि सेकंड मंथपासून म्हणजे ऑलमोस्ट जानेवारी, मी डिसेंबरमध्ये माझं हे सगळं रुटीन चालू केलं होतं. आणि ह्याच्यात मी माझ्या स्वतःला काही सवयी पण लावून घेतल्या होत्या. वेळेवर जेवायचं, सकाळचा नाश्ता नऊ ते दहाच्या दरम्यान, दुपारी एखादं फ्रूट, म्हणजे मला जशी भूक लागेल दहा ते अकराच्या दरम्यान जेव्हा पण त्या टाईममध्ये, पण दुपारचं जेवण एकपर्यंत, साडेबारा ते एकपर्यंत करायचं. नंतर चार वाजता भूक लागली तर ड्रायफ्रूट्स वगैरे खायचे. आणि संध्याकाळचं जेवण त्याच्यामध्ये पण मी दुपारी जे खात होती तेच भाजी भाकरी वगैरे सॅलड, पण भाकरी जितकी मला म्हणजे एक भाकरीची भूक नसायची, कारण मी ऑलरेडी दुपारी भरपूर खाल्लेलं असायचं, एक भाकरी भाजी ते सॅलड माझं ताटाचे मी तुम्हाला फोटोज पुढे मी व्हिडिओमध्ये पोस्ट करेल, भरपूर क्वांटिटीमध्ये मी ते खात होती, पण हेल्दी, मी काहीच अनहेल्दी खाल्लं नाही. आणि मग त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या ह्याला मला जितकी भूक असायची ना त्याच पोर्शनमध्ये मी खायची. मग कधी कधी दाल खिचडी केली किंवा म्हणजे भाजी भाकरी हेच प्रमाण, आणि हा असंच होतं माझं रुटीन. आणि त्याच्यानंतर मग सेकंड मंथमध्ये मी व्यायाम पण हळूहळू चालू केला. मग त्याच्यामध्ये मी यूट्यूबचे शॉर्ट्स बघून असे छोटे छोटे व्यायाम चालू केले. मग मी रोज पाच दहा मिनिट कर, सकाळी पाच दहा मिनिट, कधीतरी संध्याकाळी पाच दहा मिनिट. मला फक्त आधी स्वतःला सवय लावायची होती, कारण माझं व वजन ऑलरेडी एवढं होतं की ते मला आपले जे हात पाय असतात ना ते एकदम स्टीफ झालेले असतात, म्हणजे आपण म्हणतो ना असे वळतच नाहीत. हे जे शिरा वगैरे असतात ना हाताच्या, ते असे एकदम स्टीफ झालेले असतात, त्यांना जरा आपण हलवलं ना असं हातपाय इतक्या वजनाचं म्हणजे ऐंशी किलोचं वगैरे असताना ते नाही बॉडीची मुवमेंट होत आणि ते खूप बॉडी आणि मसल पेन करतं. तर मला एक पंधरा दिवस गेले ते सगळं माझं रुटीन सेट व्हायला, की रोज थोडं थोडा व्यायाम, थोडा थोडा व्यायाम. मी म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ना की पुशअप्स केले पाच सहा, जम्पिंग जास्त केले पाच सहा, असं रोज थोडं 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 करत मग मी माझं वाढवलं. मग जेव्हा दोन महिने कंप्लीट झाले त्याच्यानंतर माझी बॉडी जरा म्हणजे मसल्स किंवा हातपाय माझे व्यवस्थित असे हालायला लागले की जेणेकरून मला प्रॉपर व्यायाम करता येईल. आणि त्याच्यानंतर मग मी थर्ड मंथमध्ये व्यवस्थित व्यायाम करायला चालू केला. मग मी त्यात पण मी असं फार घाई नाही केली की कारण काय होतं, आपण आधी खूप घाई करतो, मग मसल पेन झालं की सगळं सोडून देतो, झालं मग काहीच नाही होत त्याने. मग मी थोडं थोडंच हळू पण कन्सिस्टन्सी ठेवली की थोडं थोडा व्यायाम करायचा पंधरा वीस मिनिट, मग त्याच्यामध्ये मग जम्पिंग जॅक्स असतील किंवा कार्डिओचे एक्सरसाइज, हे मी त्याच्यात एक्सरसाइज बघून बघून यूट्यूबचे किंवा काही चॅनलला फॉलो केलं, व्ही डी एस जिम म्हणून आहे त्याच्यामध्ये ते चांगले व्यायाम घेतात त्यांचे बघून केले. आणि अक्षय तृतीयाला ह्यावर्षी मी माझा गेट फिट विथ रूपा माझा यूट्यूब चॅनल लॉन्च केला, ज्याच्यामध्ये मी सकाळी ब्रेकफास्टला आणि लंचला काय खाते ते मी मोस्टली अपलोड करते. संध्याकाळचं मला नाही जमत मुलांच्या ह्याच्यामध्ये की व्हिडिओ करून ते पोस्ट करायला त्या चॅनलवर, पण मी लवकरच ते पण पोस्ट करेल. त्याच्यामध्ये मी माझे एक्सरसाइज रुटीनचे एक दोन व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत जे मी सकाळी मॉर्निंगमध्ये एक तासामध्ये करते आणि काही शॉर्ट्स पण मी अपलोड करते छोटे छोटे एक्सरसाइजचे किंवा मी काय खाते ब्रेकफास्ट आणि लंचला. तर तो मी नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा तर त्या चॅनलला माझे सबस्क्राईब करा, ज्याच्यावर तुम्हाला डेली माझे म्हणजे हेल्थ टिप्स मिळतील किंवा काय खायला हवं वेट लॉससाठी, तुम्हाला काय बेनिफिशियल राहील ही हे मी त्याच्यावर अपलोड करते.
I want it. You know that I'm always honest. Stay away from those who are toxic. Keep 'em out your face, no way, you don't want it, yeah.
Don't try to drain my energy.
Good morning. For uh, today's breakfast I have uh, lettuce, green moong, green peas.
तर अशी माझी जर्नी आहे. अजून पण वेट माझं जास्तच आहे, सिक्स्टी एट पॉईंट फाईव्ह माझं करंट वेट आहे. मला अजून थोडंसं एक्सरसाइज किंवा माझ्या डाएटवर मला अजून थोडं पोर्शन कंट्रोल करून करायचं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, हेल्पफुल वाटला का? माझा असाच उद्देश असतो की माझ्या चॅनलवर जो पण व्हिडिओ जाईल, म्हणजे तो लाईफस्टाईल व्लॉग असो, ट्रॅव्हल व्लॉग असो किंवा शॉपिंग रिलेटेड कोणताही व्लॉग असो, तो समोरच्याला पण तितकाच युजफुल असावा किंवा त्याचा त्या समोरच्या बघणाऱ्या व्यक्तीला पण फायदा व्हावा, असा माझा खूप उद्देश असतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पण असं तुमचं काही वेट लॉस केलंय का, त्याच्यासाठी तुम्ही काय करता, तुमचे काही सजेशन असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी ते करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि माझ्या गेट फिट विथ रूपा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनही प्रेस करा माझ्या त्या चॅनलचं, सो that मला अजून मोटिवेशन मिळेल की मी अजून छान व्हिडिओज बनवावेत आणि त्या चॅनलवर पोस्ट करावेत. आणि तुम्ही मा मी तुमचा इतका वेळ घेतला त्याच्याबद्दल क्षमस्व, आणि तुम्ही इतकं मन लावून माझा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम तुमचं राहू द्यात. Thank you so much.